नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. आमच्या काळात असलं काही नव्हतं बाबा असं म्हणणारी पिढी आता आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच काय, तर काळ बदलला आणि याच काळाप्रमाणे बदलला तो नेहमी बदलत जाणारा ट्रेंड. इंडस्ट्री कोणतीही असो, प्रत्येक इंडस्ट्रीचा काळाप्रमाणे ट्रेंड बदलत गेला. म्हणजे ज्याला आपण आता ओल्ड फॅशन म्हणतो तीच ओल्ड फॅशन कधी एकदा ट्रेंड म्हणून बाजारात येईल याचा काही नेम नाही. आणि सध्याचा हा ट्रेंड संपूर्णपणे नव्या पिढीकडे आहे, ज्याला आपण जनरेशन झेड म्हणजेच जेनझी म्हणतो. या जेनझींच्या बदलत्या फॅशन ट्रेंडबद्दल जाणून घेऊया प्रसार माध्यमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
बदल हा माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. याच बदलात ट्रेंडचा नंबर पहिला आहे. क्षेत्र कोणतंही असो, बऱ्याच कारणांनी ट्रेंड नेहमीच बदलत असतो. सध्याचा ट्रेंड हा पूर्णपणे नव्या पिढीच्या हातामध्ये आहे. याच नव्या जनरेशनला आपण जनरेशन झेड म्हणजेच जेनझी म्हणतो. याच जेनझींनी सध्या नव्या फॅशनला चांगलंच आत्मसात केलंय. एकेकाळी ज्याला आपण फॅशन म्हणून मिरवायचो तीच फॅशन आता ओल्ड फॅशन झाली आहे. आणि ज्या फॅशनला त्यावेळी ओल्ड फॅशन म्हणायचो ती आता एकदम ट्रेंडमध्ये आहे. थोडक्यात काय, तर ट्रेंड कधी कसा बदलेल हे सांगता येत नाही. या ट्रेंडमध्ये सगळ्यात जलद गतीने बदलणारं क्षेत्र म्हणजेच रेडीमेड गारमेंट इंडस्ट्री.
आता सध्या मला बोलायचं होतं की ट्रेंड्स हा खूप चेंज झालेला आहे. पूर्वी कसं होतं की लोक बेल बॉटम, अनारकली, किड्समध्ये असं खूप सोबर असं पॅटर्न चालत होते. खरं पूर्वी ज जसं जसं काळ गेलं आहे तसं तसं व्हरायटीजमध्ये किंवा ट्रेंड्समध्ये भरपूर चेंज झालेले आहे. पूर्वी म मेन्समध्ये असं नॅरो बॉटम, बेल बॉटम अशी चालत होती. किड्समध्ये सुद्धा तेच ट्रेंड होता आणि लेडीजमध्ये सुद्धा ते तेच ट्रेंड होता. खरं आता ते भरपूर चेंज झालेलं आहे. आता लोकांना क्लायमेटच्या हिशोबानं त्यांना आता कम्फर्ट फिट जास्त सुटेबल होतं आहे, म्हणून किड्स, लेडीज आणि मेन्स सगळेही त्यांना जास्त कम्फर्ट फिटमध्ये ड्रेस घ्यायला जास्त आवड असते. मग ते त्यासाठी कार्गो जीन्स, वाईड वाईट बॉटमची जीन्स मागतात आणि टी शर्ट्समध्ये सुद्धा चेंज झाले आहे. पूर्वी रेग्युलर टी शर्ट्स चालत होते, आता त्यांना त्यासाठी पण डाऊन शोल्डर वगैरे टी शर्ट लागतात, ज्यात त्यांना खूप कम्फर्ट वाटते. त्यासाठी ते सेम ट्रेंड किड्स आणि ले लेडीजमध्ये पण सेम चालू आहे. जे आधी होतं तेच आता परत रिपीट आलेलं आहे. म्हणजे असं म्हटलं तर चालेल की आपलं जे टाईम आहे ते रिव्हर्स रिव्हर्स चाललेलं आहे.
इथला ट्रेंड बऱ्याच कारणांनी बदलू शकतो. मग हा बदलणारा ट्रेंड नेमका येतो तरी कुठून? तर त्याचं साधं सोपं उत्तर आहे आणि ते म्हणजे चित्रपट, मालिका, रील्स आणि वेब सिरीजमधून. एखाद्या चित्रपटातल्या हिरो किंवा हिरोईनने एखादा ड्रेस परिधान केला असेल तर नकळत तसा ट्रेंड पसरत जातो. म्हणजे राज कपूरची पॅरेलल बॅगी, बच्चनसारखी bell bottom, Rowdy Rathore pant, Modi jacket, Sangram kurta हे आणि असे बरेच ट्रेंड येऊन गेलेत. परंतु सध्याच्या Gen-zची मागणी नेमकी काय आहे याबद्दलच्या प्रतिक्रिया काही नामांकित दुकानदारांनी प्रसारमाध्यमसोबत बोलताना व्यक्त केल्या आहेत.
फॅशन म्हटलं तर आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे GEN Z. GEN Z हा फॅशन आलेला आहे युजली थिएटर्स, मूवीजमधून बघून, जे मॉडेल्स किंवा ॲक्टर ॲक्ट्रेस वेअर करतात ते बघूनच आता हा कॉलेजमध्ये ट्रेंड आलेला आहे. मी दोन हजार नऊपासून मेन्सवेअर या रिटेल शॉपमध्ये आहे. सो मी ज्या प्रकारे ट्रेंड आता चेंज होत बघत आलो आहे, म्हणजे आधी रिक्वायरमेंट होती स्किन फिट टी शर्ट्स किंवा अशी रिक्वायरमेंट होती, पण आता बिलकुल ऑपोजिट झालेला आहे. आता रिक्वायरमेंट असते loose shirt, loose pant, down shoulder shirts, ripped jeans, loose jeans, हे अशी रिक्वायरमेंट जास्त कम्फर्ट जास्त प्रिफर करतात. हे आता ट्रेंडमध्ये आलेलं आहे. सो युजली जे कॉलेज स्टुडंट्स असतात हा फॅशन मोस्टली बघूनच आपल्याकडं डिमांड करतात.
पहिली गोष्ट सगळ्यात मोठी ही आहे की मी ऑनलाईन खरेदी करत नाही. जे काही खरेदी करतो ते दुकानात जाऊन करतो आहे. आत्ता पहिला कसं होतं, पेन्सिल बॉटम पॅन्टचं हे ट्रेंड चालायचं. आता जर बॉटम बघितलं तुम्ही, आज मी घातलेलं आहे लूज बॉटम किंवा डाऊन शोल्डर, हे आता फुल फ्लॅशमध्ये एकदम ट्रेंड चालू आहे. ज्याचं बॅक साईडला प्रिंट येतो आहे, हे आता ट्रेंडमध्ये एकदम. आणि baggy fit, mom fit pant असं भरपूर चालायला लागलं. नाही, आता ट्रेंडच्या हिशोबानं बघितलं तर लूज जास्त कस्टमर घेतात. समजा टी शर्ट असो, जीन्स आहे, शर्ट आहेत, डाऊन शोल्डर आहे, आता बॅगी पॅन्ट आहे, मॉम फिट पॅन्ट आहे, जसं मी वेअर केलेलं आहे तसं म्हणजे लूज बॉटममध्ये भरपूर चालतात.
ह्या रिटेलच्या फील्डमध्ये मी जवळजवळ पंचवीस वर्ष कार्यरत आहे.
आत्ता जे ट्रेंडविषयी आपलं सुरू आहे तर त्यामध्ये ह्या दहा वर्षात झालेला बदल म्हणजे आत्ता ऑलमोस्ट ऑल लेडीज किंवा ही जी जनरेशन आहे ती कमवा आणि खर्च करा ह्या मेंटॅलिटीची आहे. सो पूर्वी जे काही हेवी ड्रेसेस किंवा जे वर्कवाले मुलींना आवडायचे ते सध्या ह्या जनरेशनला कुणालाही ते जास्त आवडत नाहीत. ते प्रिफर करतात की वर्क प्लेसमध्ये जितकं कम्फर्ट झोन असेल किंवा बाहेर फिरताना जितकं कम्फर्ट झोन असेल, कॉटन प्रिफर करतात. पूर्वी विथ दुपट्टा ड्रेस यायचे, म्हणजे मुली किंवा बायका त्या मागायच्या की वेगळ्या वेगळ्या दुपट्ट्याचं ट्रेंड होतं. बट आत्ता जे आहे ते विदाऊट दुपट्टा, पटकन वेअर करा, बाहेर जा, दिसायलाही छान दिसतं आणि दिवसभर कम्फर्ट राहतं. ह्या मेंटॅलिटी आत्ता सध्या वाढलेली आहे.
थोडक्यात काय तर जसा ट्रेंड बदलत गेला त्याच पद्धतीनं कपड्यांच्या फॅशनमध्ये देखील बदल होत गेला. असं जरी असलं तरी सध्याचे Gen-z हे स्टाईल आणि फॅशन सोबतच कम्फर्टला जास्त प्राधान्य देतात हे मात्र नक्की आहे. अशाच तुम्हाला आवडणाऱ्या ट्रेंडबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्रसार माध्यमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.